आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज या क्षणाची आपण पाहतो आहोत. लातूर बार्शी रोडवर बोरगाव काळे या ठिकाणी भीषण अपघात झालेला आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, बोरगाव काळे, लातूर बार्शी रोडवर असलेल्या बोरगाव काळे या ठिकाणी भीषण अपघात झालेले आहे. दोन मालवाहतूक ट्रक, एक मालवाहतूक ट्रक ही रस्त्यावर पलटी झालेली आहे, तर एक मालवाहतूक ट्रक चक्क शेतामध्ये गेलेली आहे. ओव्हरटेक करत असताना हा अपघात झाल्याचं प्रथमदर्शनी यांच्या वतीने सांगण्यात येत आहे. आताच्या घडी सर्वात मोठी बातमी, बोरगाव काळे या ठिकाणी भीषण अपघात झालेला आहे.
ए बारके, काय रे तुझं?
क्या रे बाबा?
घे साईडला घे.